लाडक्या गणरायापाठोपाठ रविवारी पिंपळगाव शहरात घरोघरी लाडक्या गौराईंचे आगमन झाले. सोनपावलांनी गौराईची स्वारी घरी आल्याने महिलांच्या उत्साहाला मोठे उधाण आले. गौरी गणपतीचे आगमन झाल्यानंतर याच पार्श्वभूमीवर सोमवारी पिंपळगाव बसवंत येथील युवा नेते गीतेश तानाजीराव बनकर यांच्या घरी भव्य गौरी गणपतीच्या पूजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. याप्रसंगी निफाडचे आमदार दिलीपराव बनकर, पिंपळगावचे माजी सरपंच भास्करराव बनकर, निफाड तालुक्याचे ज्येष्ठ नेते तानाजीराव बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गौरी गणपतीची आरती करून पूजन करण्यात आले. गौरी गणपतीच्या पूजन हे गेल्या सत्तावीस वर्षांपासून श्री तानाजीराव बनकर व रत्नमाला बनकर यांच्या घरात केले जाते. दरम्यान या निमित्ताने पिंपळगाव शहरातील विविध मान्यवरांना महाप्रसाद व गौरी पूजनासाठी श्री तानाजीराव बनकर परिवाराच्या वतीने आमंत्रित करण्यात आले होते. पिंपळगाव शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, हितचिंतक व कार्यकर्त्यांनी यावेळी बनकर यांच्या घरी उपस्थित राहून गौरी गणपतीच्या पूजनात सहभाग घेत महाप्रसादाचा आस्वाद घेतला. पारिवारिक कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण बनकर परिवार एकत्र आल्याने भविष्यात राजकारणात देखील एकत्र येतील का, अशी चर्चा सध्या पिंपळगाव शहरात होत असून सोशल मीडियावर दिलीपराव बनकर, भास्करराव बनकर व तानाजीराव बनकर यांचा एकत्रित असलेला फोटो व्हायरल होत आहे. Baswant N H three Digital, Pimpalgaon.